नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, अनेकदा आपण वेगवेगळ्या गंभीर विषयावर चर्चा करत असतो. त्याचं मुख्य कारणच असं आहे, आपल्या सदराचं नावच आहे चर्चा तुमची आमची. आणि चर्चा तुमची आमचीमध्ये भविष्यकाळामध्ये कुठल्याही अडचणी येणार नाहीत या पिढीनं सजग राहायला पाहिजे. शिवाय गावं समृद्ध झाली पाहिजेत, शिक्षक आदर्श झाले पाहिजेत, विद्यार्थीही आदर्श झाले पाहिजेत, समाजातले सगळे घटक सुंदर आणि आदर्श झाले पाहिजेत. या दृष्टीनं आपण सातत्यानं चर्चा करत असतो. मंडळी, याच चर्चेच्या अनुषंगानं आज आपण पुढचा एक विषय घेतो आहोत आणि या विषयामध्ये शाश्वत घटकाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. चला तर मंडळी, आता वेळ कशाला, आपण या विषयाला सुरुवात करूया. भारतीय संदर्भ आणि जागतिक पर्यावरणाच्या परिक्षेत्रामध्ये शाश्वत जीवनशैली एक सर्वसमावेशक धोरणात्मक अहवाल आपल्यासमोर आलेला आहे. आणि तो अहवाल काय म्हणतो? शाश्वतता किंवा सस्टेनेबिलिटी ही संकल्पना आधुनिक काळामध्ये केवळ एक तात्विक चर्चा न राहता ती मानवी अस्तित्वासाठी एक अपरिहार्य गरज बनली आहे. शिवाय शाश्वत जीवनशैली म्हणजे अशी जीवनपद्धती जी पर्यावरणाचे किमान नुकसान करून दीर्घकाळ चालू राहू शकते. 1897च्या ब्रुंडलँड अहवालाने शाश्वत विकासाची व्याख्या करताना असे म्हटले आहे की भविष्यातील पिढ्यांच्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याच्या क्षमतेशी तडजोड न करता वर्तमान स्थितीच्या गरजा पूर्ण करणे म्हणजे शाश्वत विकास होय. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गासोबत सुसंगत राहण्याची परंपरा पुरातन काळापासून चालत आली आहे, परंतु आधुनिक उपभोगवादी संस्कृतीमुळे या परंपरेला धक्का पोचलेला आहे. प्रस्तुत अहवाल ज्यावेळा आपण बघू त्यावेळा शाश्वत जीवनशैलीच्या विविध पैलूचे सखोल विश्लेषण, भारतीय आणि विशेषतः महाराष्ट्रीयन संदर्भातील यशोगाथा आणि यूट्यूबसारख्या डिजिटल माध्यमातून या विषयाचा प्रचार करण्यासाठी आवश्यक असलेला तांत्रिक व विषयाधारित आराखडा मांडण्यात येतो, तोच आपण बघणार आहोत. शाश्वततेचे तात्विक अधिष्ठान आणि त्रिस्तरीय स्तंभ या बाबतीत जर आपण विचार केला तर शाश्वततेची संकल्पना तीन मुख्य स्तंभावर आधारित आहे. आर्थिक शाश्वतता, पर्यावरणीय शाश्वतता आणि सामाजिक शाश्वतता. या तिन्ही स्तंभाचा समतोल राखल्याशिवाय खऱ्या अर्थाने शाश्वत जगणे शक्य नाही. म्हणजेच आर्थिक शाश्वततेचा जर विचार केला तर केवळ आर्थिक वाढीवर लक्ष केंद्रित न करता ही वाढ सर्वसमावेशक आणि संसाधनाचा ऱ्हास न करणारी असावी लागते. यामध्ये नैसर्गिक संसाधनाचे मूल्य जपणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी संपत्तीचे जतन करणे अभिप्रेत आहे. तर त्यासोबतच पर्यावरणीय शाश्वततेमध्ये प्रदूषण कमी करणे, हवामान बदलाचे परिणाम रोखणे आणि जैवविविधतेचे रक्षण करणे याला प्राधान्य दिले जाते. निसर्गातील चक्रीयता टिकवून ठेवणे हा याचा गाभा आहे. शिवाय सामाजिक शाश्वतता बघत असताना समाजात न्याय, समता आणि समावेशकता असणे आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीला मूलभूत गरजा, शिक्षण आणि आरोग्य सुविधा उपलब्ध होणे ही शाश्वत समाजाची लक्षणं आहेत.
युनेस्कोच्या मते सस्टेनेबिलिटी ही एक दीर्घकालीन उद्दिष्ट आहे, तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. भारतातील वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर संसाधनाचा न्याय वापर आणि थ्रायव्हेबिलिटी, म्हणजेच केवळ नुकसान कमी न करता निसर्गाला पुन्हा समृद्ध करणे, ही संकल्पना महत्त्वाची ठरत आहे. घटकांचा विचार जर केला तर शाश्वत घटकामध्ये शाश्वत विकास अपेक्षित आहे. त्याचा व्याख्येचा जर विचार केला तर दीर्घकालीन अस्तित्व टिकवण्याची क्षमता म्हणजे शाश्वतता आणि उद्दिष्ट गाठण्यासाठीच्या विविध प्रकारचे मार्ग. लक्ष आपलं काय असणार आहे तर भविष्यातील पिढ्यांचे कल्याण आणि संसाधनाचा कार्यक्षम व सामाजिक न्याय. मर्यादा काय असतील तर ग्रहांच्या जैवभौतिक मर्यादा आणि आर्थिक आणि पर्यावरणीय एकत्रीकरण. शाश्वत गृहनिर्माण आणि नागरी नियोजनसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. भारतातील शहरीकरण वेगाने वाढत असून 2050पर्यंत 50%पेक्षा अधिक जास्त लोकसंख्या शहरांमध्ये राहण्याची शक्यता आहे. या वाढत्या मागणीमुळे सिमेंट आणि पोलाद उद्योगातून होणारे कार्बन उत्सर्जन हवामान उद्दिष्टासाठी आव्हान ठरू शकते. ग्रीन होम किंवा पर्यावरणपूरक घरे यावर एक प्रभावी उपाय म्हणून समोर येत आहे. पर्यावरणपूरक घरांची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे नैसर्गिक प्रकाशाचा जास्तीत जास्त वापर, पावसाच्या पाण्याचे संकलन आणि ऊर्जा कार्यक्षम वापरा उपकरणाचा वापर. अशा घरांमध्ये सौर ऊर्जेचा वापर केल्यामुळे वीज बिलात बचत होतेच, शिवाय कार्बन फुटप्रिंटही कमी होते. बांधकामासाठी स्थानिक आणि टिकाऊ साहित्याचा वापर केल्यामुळे वाहतुकीतून होणारे प्रदूषण कमी होते. महाराष्ट्रातील कोकण विभागात पारंपरिक घरांची रचना ही हवामानाला अनुकूल आणि स्थानिक घरे व लाकडाचा वापर करणारी होती. ती आधुनिक काळातही मार्गदर्शक ठरू शकतात. शाश्वत निर्देशांक जर बघितला तर हरित घरांचा जो परिणाम आहे तो अंदाजे 500 युनिटसाठी आहे. पाण्याची बचत जर विचार केली तर 127 अतिरिक्त घरांना पुरेल इतके वार्षिक बचत करता येऊ शकते. आणि ऊर्जेची बचत म्हटलं तर 101.6 घरांना पुरेल इतकी वीज बचत आपल्याला करता येते. GHG घट जर म्हटलं तर 801 आंब्याची झाडे लावण्या इतके उत्सर्जन कमी होऊ शकते. Leadership in Energy and Environmental Design, LEED सारखी प्रमाणपत्रे आता घरांच्या शाश्वततेचा दर्जा तपासणीसाठी वापरली जात आहेत. स्मार्ट थर्मोस्टॅटस आणि LED lighting यासारख्या तंत्रज्ञानामुळे ऊर्जेचा अपव्यय टाळणे सहज शक्य झालेले आहे. पारंपरिक महाराष्ट्रीय पद्धती आणि चक्राकार अर्थव्यवस्था. महाराष्ट्र राज्याला शाश्वत जगण्याचा मोठा ऐतिहासिक वारसा आहे. ग्रामीण भागात श्रमदान ही संकल्पना आजही जिवंत आहे. राळेगण सिद्धी आणि हिवरे बाजार यासारख्या गावांनी केवळ लोकसहभागातून जलसंधारण आणि वनीकरण करून दुष्काळावर मात केली आहे.
या गावांमध्ये राबवलेले वॉटर बजेटिंग आणि कमी पाण्यावरील पिकांचे नियोजन हे शाश्वत शेतीचे उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्रातील महिलांमध्ये गोधडी शिवण्याची परंपरा ही पुनर्वापराचे उत्कृष्ट उदाहरण आहे. जुन्या साड्या आणि कापडाचे तुकडे एकत्र जोडून हाताने शिवलेली गोधडी केवळ उबदार नसते, तर ती कापडी कचऱ्यांचे व्यवस्थापनही करते. त्याचप्रमाणे जुन्या इरकल साड्यांचे कापड जपून त्यातून जुनारी साडी किंवा इतर उपयोगी वस्तू बनवणे हे संसाधनाच्या आदराचे प्रतीक आहे. कोकणाच्या वास्तुकलेमध्ये नैसर्गिक थंडाव्यासाठी घराच्या रचनेत पॅसिव्ह कुलिंग तंत्राचा वापर केला जात असे. चिखल, बांबू आणि शेणाचा वापर करून बांधलेली घरे उन्हाळ्यामध्ये थंड आणि हिवाळ्यामध्ये उबदार राहतात, ज्यासाठी अतिरिक्त ऊर्जेची गरज भासत नाही. शाश्वत फॅशन आणि कापड उद्योग. जगभरातील प्रदूषणात फॅशन उद्योगाचा मोठा वाटा आहे. फास्ट फॅशनमुळे दरवर्षी लाखो टन कपडे कचऱ्यात जातात. याउलट भारतातील स्लो फॅशन आणि हस्तकलांसाठी मोठी परंपरा आहे. खादी हे जगातील सर्वात शाश्वत कापड मानले जाते, कारण ते विणण्यासाठी विजेची गरज नसते आणि ते ग्रामीण कारागिरांना रोजगार देत असते. शाश्वत वॉर्डरोब तयार करण्यासाठी खालील म्हणजेच पुढील उपाय प्रभावी ठरतात. एकतर नैसर्गिक धागे, सेंद्रिय कापूस, तागाचे कापड, अंबाडी आणि बांबू कापडाचा वापर करणे यासाठी आवश्यक आहे. पुनर्वापर आणि अपसायकलिंग. जुन्या साड्यापासून जॅकेट्स, स्कर्ट्स किंवा पिशवी बनवणे हे जास्त फायद्याचे राहील. दुसऱ्या हाताने खरेदी. जुन्या कपड्यांची अदलाबदल करणे किंवा सेकंड हँड स्टोअर्समधून खरेदी करणे, ज्यामुळे नवीन उत्पादनाची मागणी कमी होत असते. शाश्वत कापड प्रकाराचा जर विचार केला तर खादी आहे, सेंद्रिय कापूस आहे, आंबाडी आणि बांबू आहे. पर्यावरणीय फायदा जर आपण बघितला तर खादीमध्ये हाताने विणलेले शून्य कार्बन उत्सर्जन आणि ग्रामीण रोजगार, सेंद्रिय कापूसमध्ये कीडनाशकमुक्त शेती आणि जमिनीचा कस टिकवतो. आंबाडी कमी पाणी लागते, कीटकनाशकाची गरजही नाही आणि टिकाऊ आहे. बांबू म्हटलं तर वेगाने वाढणारी वनस्पती नैसर्गिकरित्या बॅक्टेरिया विरोधी आहे. भारतात डुडलेज, नोस्ट नास्टीज आणि ओखाई यासारख्या ब्रँड्सनी शाश्वत फॅशनला मुख्य प्रवाहात आणले आहे. कपडे धुतानाही थंड पाण्याचा वापर करणे आणि नैसर्गिकरित्या वाळवणे यामुळे कपड्यांचे आयुष्य वाढते आणि ऊर्जा वाचते. शून्य कचऱ्याने जीवनशैली. दैनंदिन कृती आराखड्याबद्दल आता आपण बघणार आहोत. शून्य कचऱ्याने जीवनशैली यामध्ये दैनंदिन कृती आराखडासुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. खास करून दैनंदिन जीवनात झिरो वेस्ट किंवा शून्य कचरा उद्दिष्ट गाठण्यासाठी 5R तत्वाचा अवलंब करणे आवश्यक आहे. नको असलेल्या गोष्टी नाकारणे, ज्याला रिफ्यूज असं म्हणता येईल, गरजा कमी करणे, रिड्यूस असं म्हणता येईल, पुनर्वापर करणे, रियूज असं म्हणता येईल आणि रिसायकल करणे आणि ओल्या कचऱ्यापासून खत बनवणे, रॉट, या 5R पद्धती अशा म्हटल्या जातात. भारतीय स्वयंपाकघरात प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी खालील बदल करता येतील. प्लास्टिक डब्याऐवजी स्टेनलेस स्टील, काच किंवा तांब्याचा भांड्याचा वापर करणं. डिस्पोजेबल प्लास्टिक ताटांऐवजी पत्रावळी किंवा उसाच्या चिपाटापासून बनवलेली ताटे वापरणे. हे साहित्य 90 दिवसात पूर्णपणे विघटित होत असते. बाली पिशव्या आणि कापडी पिशव्या नेहमी सोबत ठेवणे, जेणेकरून प्लास्टिक पिशव्यांची गरज पडणार नाही. वैयक्तिक आरोग्यासाठी प्लास्टिक टूथब्रशाऐवजी बांबू ब्रश, प्लास्टिक कंगव्याऐवजी कडुनिंबाचा कंगवा आणि नैसर्गिक साबणाचा वापर करणे हिताचे आहे. घरी क्लिनिंग पावडर बनवण्यासाठी लिंबू, व्हिनेगर आणि बेकिंग सोडा याचा वापर केल्याने रसायनांचा, पाण्याचा संपर्क टाळता येतो. जर आपण दैनिक वस्तू, शाश्वत पर्याय आणि त्याचं उदाहरण बघितलं तर टूथब्रशसाठी शाश्वत पर्याय आहे बांबू टूथब्रश आणि ब्रँड उदाहरण म्हटलं तर बेको, बेअर. त्यासोबतच दैनिक वस्तू आहे पाण्याची बाटली, शाश्वत पर्याय आहे स्टील किंवा तांब्याची बाटली आणि ब्रँड उदाहरण आहे टाटा, लोकल हस्तकला. दैनिक वस्तू आहे सॅनिटरी पॅड्स, शाश्वत पर्याय आहे मेन्स्ट्रुअल कप किंवा कापडी पॅड्स आणि ब्रँड उदाहरण आहे स्टोन सूप. त्यासोबतच दैनिक वस्तू आहे स्टेशनरी, शाश्वत पर्याय आहे रिसायकल पेपर पेन्सिल आणि ब्रँड उदाहरण आहे प्लांटेबल पेन्सिल. ओल्या कचऱ्याचे घरच्या घरी कंपोस्टिंग केल्यास लँडफिलमधील कचरा कमी होतो आणि बागेसाठी उत्तम खत मिळतो. मेळ नियोजन केल्यामुळे अन्नाची नासाडी टळते, ती पर्यावरणासाठी अत्यंत घातक आहे. आहार आणि शाश्वत अन्न साखळीसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. भारतीय आहार हा नैसर्गिकरित्या शाश्वततेच्या जवळ असतो. तेथील शाकाहाराचे प्रमाण जास्त असते. हे पर्यावरणासाठी फायदेशीर आहे, कारण मांस उत्पादनासाठी लागणारी ऊर्जा आणि पाणी हे शाकाहारापेक्षा कितीतरी पटीने जास्त असते. भारतातील प्रति मांस वापर हा जागतिक सरासरीच्या केवळ एक दशांश इतका आहे. शाश्वत आहाराचे सूत्र: स्थानिक आणि हंगामी. स्थानिक बाजारपेठेत मिळणारी हंगामी फळे आणि भाज्या खरेदी केल्याने वाहतुकीचा खर्च आणि प्रदूषण कमी होते. शाश्वत आहाराचे सूत्र: स्थानिक आणि हंगामी. बाजारपेठेत मिळणारी हंगामी फळे आणि भाज्या खरेदी केल्याने वाहतुकीचा खर्च आणि प्रदूषण कमी होते. सेंद्रिय शेती. रासायनिक खताचा वापर टाळून केलेली शेती जमिनीचा कस टिकवते आणि मानवी आरोग्यासाठी सुरक्षित अन्न पुरवत असते. पारंपरिक साठवणूक. अन्न टिकवण्यासाठी नैसर्गिक पद्धती, जसे की उन्हात वाळवणे, मिठाचा वापर आणि साठवणुकीसाठी कडुनिंबाच्या पानाचा वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. सिक्कीम हे भारतातील पहिले पूर्णपणे सेंद्रिय राज्य बनले आहे, जे शाश्वत शेतीचे रोल मॉडेल आहे. घरच्या घरी बाल्कनीमध्ये छोटी बाग करून कोथिंबीर, मिरच्या किंवा कढीपत्ता वाढवणे हे देखील शाश्वततेच्या दिशेने टाकलेले एक छोटे पाऊल म्हणता येईल. यशस्वी मॉडेल आणि केस स्टडी. भारतातील काही शहरे आणि व्यक्तींनी शाश्वततेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. म्हैसूरचा जर विचार केला, या शहराने ग्रीन सिटी प्रकल्पांतर्गत कचरा व्यवस्थापन आणि सायकल शेअरिंग कार्यक्रमातून कार्बन उत्सर्जनात 50% घट केली आहे. शहरातील 6% वीज सौर ऊर्जेतून मिळवली जाते. हिवरे बाजाराचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील या गावाने जलसंधारणाच्या माध्यमातून दरडोई उत्पन्न वाढवले आहे आणि उलट स्थलांतर घडवून आणले आहे.
सोनिका भस्मीन. मुंबईतील या महिलेने गेल्या 5 वर्षात आपले घर झिरो वेस्ट बनवले आहे. या स्वतः बायो एन्झाईम्स बनवतात आणि ओल्या कचऱ्याचे बाल्कनीतच खत तयार करत असतात. ही यशोगाथा सिद्ध करते की शाश्वतता ही एक केवळ संकल्पना नसून योग्य नियोजन आणि जिद्दीने प्रत्यक्षात आणता येणारी जीवनशैली आहे. शाश्वततेबद्दलचे गैरसमज आणि वास्तव. शाश्वत जीवनशैली स्वीकारताना अनेक अडथळे येतात. त्यापैकी बहुतेक हे चुकीच्या माहितीवर आधारित असतात. गैरसमज एक आहे, शाश्वत जगणे महाग असते. वास्तवता सुरुवातीला काही वस्तू जशा मेन्स्ट्रुअल कप किंवा स्टील बाटली महाग वाटू शकतात, परंतु दीर्घकाळ त्या हजारो रुपये वाचवतात, कारण त्या पुन्हा पुन्हा वापरता येतात. दुसरा गैरसमज त्याबद्दलचा आहे, एका व्यक्तीच्या कृतीने काही फरक पडत नाही. वास्तव आहे, प्रत्येक लहान कृती महत्त्वाची असते. एका कापडाचा तुकडा 9 महिने जास्त वापरल्यास त्याचा पर्यावरणीय परिणाम हा 20% कमी होतो. सामूहिकरित्या या कृती बदलाचे कारण ठरतात. गैरसमज तिसरे, शाश्वतता म्हणजे केवळ झाडे लावणे किंवा रिसायकलिंग करणे. वास्तव असं आहे, रिसायकलिंग हा शेवटचा पर्याय असावा. कचरा निर्माणच होऊ नये यावर लक्ष केंद्रित करणे जास्त महत्त्वाचे आहे. यूट्यूब एपिसोडसाठी अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला घेता येतील, परंतु लक्षात घ्या, आपण आज खास करून निसर्ग, पर्यावरण यासाठी वाचवताना ज्या ज्या गोष्टी करता येईल त्यासाठी आपण विचार करतो आहोत. म्हणून शाश्वत जीवनशैली म्हणजे काय याबद्दलही आपण बोलतो आहोत. शून्य कचरा स्वयंपाकघरात कसा करता येईल, शाश्वत फॅशन आणि महाराष्ट्राची गोधडी परंपरा, शिवाय शहरी शेती आणि कंपोस्टिंग आणि हिवरे बाजार एक आदर्श गाव या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला हे अधिक काळामध्ये स्वतःपासून सुरुवात करायची आहे. आमची विनंती असणार आहे, या पर्यावरणाचा तुम्ही एक महत्त्वाचे घटक आहात. भारतीय बदलामध्ये भारतात ज्या ज्या चांगल्या गोष्टी घडल्या त्या सामान्य माणसापासून घडल्या. तुम्ही कितीही मोठे असला आणि कितीही साधारण असला तरी तुम्ही सामान्य आहात आणि सामान्य नाहीत ही. त्याचं कारण असं आहे, तुम्ही ज्या वेळा कधी विशिष्ट कृती करता त्यावेळा तुम्ही ते असामान्य घडता, असामान्य असता आणि लोक तुम्हाला असामान्य मानतात. आता शाश्वत पर्यावरणाच्या दृष्टीनं तुम्ही असामान्य व्यक्तीमध्ये गणले जावे आणि तुम्ही तुमच्या जीवनशैलीत बदल करावा या विनंतीसह आजचा एपिसोड आपण या ठिकाणी थांबवतो आहोत. चला, ठरल्याप्रमाणे माझी विनंती असणार आहे की आपल्या आवडत्या अशा खास यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच Sarvdarshanमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण या जीवनशैलीबद्दल आपलं मत काय आहे कृपया एपिसोड पाहिल्यानंतर खालच्या बाजूला लिहावं, आम्ही ते वाचू आणि त्याचाही विचार करू. त्यासोबतच अद्यापपर्यंत ज्यांनी Sarvdarshan यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांना विनंती आहे की कृपया आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, आवडलेल्या सगळे व्हिडिओज लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया अशाच चांगल्या आणि सुंदर विचारासोबत. बस तुमची वाट पाहतोय. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही आपल्या या व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया दिलेल्या असाल त्या वाचून आपण त्यावर अधिक चर्चा करू. धन्यवाद.